मुदखेड येथे सप्तरंगी साहित्य मंडळाचे चौथे जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन आयोजन. खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन, तर संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जगदीश कदम यांची निवड. प्रज्ञादर्शन शिक्षण संस्था मुदखेड व सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील रणछोडदास मंगल कार्यालय येथे दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सप्तरंगी साहित्य मंडळाच्या चौथ्या जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते होणार असून संमेलनाच्या अध्यक्षपदी सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जगदीश कदम यांची निवड करण्यात आली आहे. या संमेलनासाठी आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण, माजी संमेलनाध्यक्ष कवी अनंत राऊत, पाणी चित्रपट फेम अभिनेत्री माधुरी लोकरे, आंतरराष्ट्रीय ख्यातकीर्त लावणी बालकलाकार डॉक्टर विद्याश्री एमचे यांच्यासह उपविभागीय अधिकारी प्रवीण मेघशेट्टे, तहसीलदार आनंद देऊळगावकर, पोलीस निरीक्षक वसंत सप्रे, नपचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश फडसे, गटशिक्षणाधिकारी रुस्तम आडे, माजी गटशिक्षणाधिकारी दिलीप सुपे, ओबीसी चळवळीतील राष्ट्रीय नेते एच जी माचनवार यांची उपस्थिती राहणार आहे. दिवसभरात ग्रंथदिंडी, चित्र व नाणी प्रदर्शन, पुरस्कार वितरण, परिसंवाद, प्रकाशने, कथाकथन, गझल संध्या, कवी संमेलन अशा विविध स्तरातून साहित्य संमेलन संपन्न होणार असल्याची माहिती स्वागताध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, निमंत्रक प्राध्यापक प्रल्हाद इंगोले, सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अणुरत्न वाघमारे, राज्याध्यक्ष नागोराव डोंगरे, कार्याध्यक्ष प्रज्ञाधर ढवळे, जिल्हाध्यक्ष रणजित गोणारकर यांनी शासकीय विश्रामगृहात आयोजित भरगच्च पत्रकार परिषदेत दिले आहे.
येत्या सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या मुदखेड नगरीमध्ये साहित्य संमेलन आयोजित केलं आहे. मुदखेडलाच हे साहित्य संमेलन का घ्यावं असा पत्रकार बंधूच्या पुढे प्रश्न पडला असेल. या पत्रकार परिषदेच्यामध्ये पत्रकाराचे अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, ज्येष्ठ पत्रकार माझे मित्र जयराम मोने, त्याचप्रमाणे ईश्वर पिन्नलवार, प्रल्हादजी मस्के, शर्माजी, साहेबराव हौसरे, नामदेव राहेरे, हिंदी मीडियाचं काम करणारे सर्व पत्रकार.
Abdul Razak sir, Rafil Qureshi sir, Santosh Sawant sir, Namdev Bijewar आणि पिराजी गायकवाड, पिराजी गाडे, आमचे नेहमीच पत्रकाराच्या मध्ये अग्रेसिव्ह राहणारे धम्मदत्ता कांबळे आणि आता माझ्या पुढे असलेले दर्शनवाड साहेब, सर्वांचं मी या ठिकाणी मनातून तुमचं धन्यवाद देतो तुम्हाला. या ठिकाणी सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र अनुरत्न वाघमारे, राज्य अध्यक्ष नागरावजी डोंगरे, गुणारकर सर, ढवळे सर यांनी या मंडळाच्या वतीनं या होणाऱ्या साहित्य संमेलनाचं निमंत्रक म्हणून मला या ठिकाणी जे काही निवड केली आहे त्या निवडीबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. बंधूंनो, साहित्य संमेलन हे समाज जागृतीचं धगधगतं वैशिष्ट्य आहे. जसं आपण रंजल्या गांजलेल्या न्याय देण्याचं काम आपण पत्रकारिता आपण करत असतो, तसंच साहित्यातून पण सुद्धा जो उपेक्षित वर्ग आहे, जो गावकुसा बाहेर राहतो, निराधार राहतो, त्यांचं साहित्य बोली भाषेतून असतं आणि ही बोली भाषा जिवंत ठेवण्याचं काम हे साहित्य करत असतं. भाषणातून ऊर्जा मिळणार नाही, एखाद्या परिसंवादातून ऊर्जा मिळणार नाही, पण साहित्यातून ती जास्तीत जास्त ऊर्जा मिळत असते. म्हणून या साहित्य संमेलनाच्या मध्ये काही सत्र आहेत आणि त्या सत्राच्या मध्ये परिसंवाद हे एक सत्र आहे. या परिसंवाद सत्राच्या मध्ये एक विषय आहे, संविधानाच्या लाभधारकाची भूमिका. या सत्राच्या मध्ये अध्यक्षपदी म्हणून प्राचार्य महादेव बसवंते सुप्रसिद्ध विचारवंत आहेत, त्यांची निवड केलेली आहे. या सत्रामध्ये सहभागी म्हणून माननीय प्राध्यापक संजय बालाघाटे, संविधानाचे ते अभ्यासक आहेत, अतिशय उत्कृष्ट वक्ते आहेत.
नांदेड जिल्ह्याच्या मध्ये अतिशय आपला विधितज्ञ म्हणून विजय गुणारकर सर हे पण सुद्धा त्या परिसंवादाच्या मध्ये त्यांना पण निमंत्रित केलं आहे. दुसरे आहेत बालाजी थोटवे, शिक्षण विषयाचे ते उत्कृष्ट असे अभ्यासक आहेत, त्यांना निमंत्रित केलं आहे. आणि या परिसंवादाचे सूत्रसंचलन म्हणून पांडुरंग कोकुलवार सर हे करणार आहेत. त्यानंतर दुपारी चार वाजता कथाकथन सत्र आहे. त्या कथाकथन सत्राचे अध्यक्ष आहेत गदी कदम सर, सुप्रसिद्ध हे कथाकार आहेत. दिग दिगंबर कदम सुप्रसिद्ध कथाकार आहेत, ते त्या कथाकथनाचे अध्यक्ष आहेत. सहभागीच्या मध्ये स्वाती कानेगावकर, माननीय राम तरटे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांना सहभागी केलं आहे. दुसरे आहेत वक्ते म्हणून सुरेश वडजे मुखेडचे आहेत, यांना आपण निमंत्रित केलं आहे. आणि या कथाकथन सत्राचे सूत्रसंचलन माननीय शंकर गच्चे व आभार मानणार आहेत त्याचे माननीय रणजित गुणारकर सर. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता पुढचं सत्र आहे कवीचा गौरव सन्मान. या गौरव सन्मानाचे अध्यक्ष आहेत बालाजी कळसे, सुप्रसिद्ध कवी आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून त्यामध्ये अशोक कुबडे, निरंजन तपासकर आणि या कवी संमेलन सत्राचे सूत्रसंचलन करणार आहेत या सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अनुरत्न वाघमारे. या सत्राचे आभार मानणार आहेत नागोराव डोंगरे सर. सहभागी कवी खूप आहेत, ते तुम्हाला त्यावेळेस कळेल. त्यानंतर सायंकाळी
स्वागत. आज प्रज्ञादर्शन शिक्षण संस्था मुदखेड आणि सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने मुदखेड शहरामध्ये येत्या सत्तावीस जानेवारीला जे चौथं राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे, या संदर्भातली ही पत्रकार परिषद या ठिकाणावर घेण्यात येत आहे. आणि या पत्रकार परिषदेला परिषदेला संबोधित करण्यासाठी या ठिकाणावर या मुदखेड नगरीचे एक मॅसिव्ह व्यक्तिमत्व प्रवीणदादा गायकवाड हे या संमेलनाचे अध्यक्ष, स्वागताध्यक्ष आहेत, सॉरी, या ठिकाणावर उपस्थित आहेत. तसेच निमंत्रक म्हणून आमचे हिंगोले सर, तसेच राज्याध्यक्ष या सप्तरंगी साहित्य मंडळाचे नागोराव डोंगरे सर आणि संस्थापक अध्यक्ष अनुरत्नजी वाघमारे ज्येष्ठ साहित्यिक आहेत आणि जिल्हाध्यक्ष रणजितजी गोणारकर हे या ठिकाणावर उपस्थित आहेत. साहित्य संमेलन कशासाठी घ्यावीत, त्याची काय आवश्यकता आहे, ही पार्श्वभूमी मी थोडक्यामध्ये आपल्या समोर ठेवतो. कारण गेल्या अनेक शतकांमध्ये किंवा दशकांमध्ये आपण नेहमीच या गोष्टीचा विचार करतो की आपण एक पत्रकार, एक सजग पत्रकार म्हणून आपण अनेक प्रश्नांना, ग्रामजीवनातील वेगवेगळ्या विषयांना आपण हात घातलेला आहे, न्याय दिलेला आहे, आपली लेखणी त्या ठिकाणी चालवलेली आहे आणि लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण पोहोचतात याचा आम्हाला अभिमान आहे. एक साहित्यिक म्हणून आम्हाला फार अभिमान आहे. साहित्यिक हे पुस्तकात लेखन करत असतात, ते लिहित असतात, परंतु आपण फील्डवर जाऊन जे काम करताना आपली लेखणी चालवतात ती खरोखर दुधारी तलवारीसारखी आपण ती चालवता, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या साहित्यिक लोकांनी घरात बसून लिहिण्यापेक्षा, पुस्तकातूनच आपली मांडणी न करण्यापेक्षा आपण फील्डवर आपण गेलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ग्रामीण जे साहित्य संमेलन आहे याचं आम्ही आयोजन करत असतो. आणि पहिलं साहित्य संमेलन हे आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीनं गोणारला झालं, कंधार तालुक्यामध्ये. आणि त्या ठिकाणावर त्या संमेलनामधून जो विषय चर्चेला गेला, म्हणजे संमेलनामध्ये वेगवेगळे सत्र असतात, त्या सत्रामध्ये खऱ्या अर्थानं विचारमंथन होत असतं, परंतु एक मुद्दा असा होता की स्वागताध्यक्षांनी त्या संमेलनाच्या असं म्हटलं की ही जी गाव पातळीवरती जी संमेलनं होतात, ही अखिल भारतीय स्वरूपामध्ये जी संमेलनं होतात त्याला कोट्यावधी रुपये देत असतं सरकार, आणि आपल्या छोट्या संमेलनाला म्हणजे इतके ओढाताण करून खरं तर गोणारकर सरांनीच ते गोणारला आयोजित केलं होतं. तर या संमेलनाला सुद्धा काही शासनाकडून निधी मिळाला पाहिजे अशी अशी भूमिका त्यांनी मांडली आणि आम्ही ठरावाच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत पोहोचलो. तर त्यावेळेला दुसऱ्याच वर्षी सरकारनं घोषणा अशी केली की ज्या संस्था चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत, साहित्य संस्था मराठीचा जागर ज्या खऱ्या अर्थानं करतात, ग्राम ग्रामीण बोली आहे, मायबोली आहे, जीवनाची भाषा आहे, या भाषेचा जागर झाला पाहिजे. आणि भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळालेला आहे आपल्या सर्वांना माहित आहे, कारण आपणच बातम्या त्या छापलेल्या आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, या यासाठीच मिळाला आहे की या भाषेचे जे मूळ आहे हे मूळ या ग्रामीण भागात आहे. हे ग्रामीण भागाची भाषा तयार झालेली आहे. आपल्या आईने आपल्याला ही भाषा शिकवली आहे, ही भाषा मायबोली आहे आणि तिला वंदन करण्यासाठी, तिला तिचा जागर घडवून आणण्यासाठी हा संमेलनाचा मेळा आम्ही या ठिकाणी भरवत आहोत. दुसरं संमेलन लोहा तालुक्यामध्ये जवळा देशमुख या ठिकाणावर झालं आणि त्या ठिकाणी परिसंवादामध्ये विशेष करून पत्रकार बांधवच होते आणि पत्रकार बांधवांनी ग्राम विकासामध्ये काय भूमिका आहे पत्रकारांची त्या विषयावर परिसंवाद होता. आणि योगायोग म्हणायला काय हरकत नाही, त्या गावामध्ये लाखो रुपयाचे कामं सुरू झाले आहेत. मोहन अण्णा हंबर्डे त्या संमेलनाचे उद्घाटक होते. त्यांनी ही प्रक्रिया अगोदर झाली असेल, परंतु योगायोग असा होता की संमेलन व्हायला आणि निधी यायला एकच गाठ पडली आणि त्या दृष्टीनं लोकांनी मग विचार केला किंवा अशा पद्धतीनं ही संमेलनं आजली पाहिजेत, झाली पाहिजेत. म्हणजे ग्राम जीवनामध्ये जे काही स्रोत आहेत, ग्राम विकासाच्या भूमिका काय आहेत, माणसाचा विकास, भारत आपला हा शेतीप्रधान आहे, खेड्याचा देश आहे आणि म्हणून या लोकांना आता खेडे ग्लोबल होत आहेत हे मान्य आहे, परंतु प्रश्न कायम आहेत. प्रश्न विकासाचे प्रश्न तसेच आहेत की आपण तुम्ही आम्ही प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पाहता, अनुभवता. तुमच्या एवढ्या म्हणजे आणखी जास्त कोणाला कळणार नाही की असे शेतीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, शेतमजुराचे प्रश्न आहेत, निराधारांचे प्रश्न आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत. या प्रश्नांना तोंड फोडण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी, त्यांना म्हणजे ह्याच्यावर आणण्यासाठी, प्रतलावर आणण्यासाठी आपण सर्वजण कार्यरत असता. आणि म्हणून त्या गावामध्ये जर काही गोष्टी एकात्मतेच्या या गोष्टी जर झाल्या तर लोक लोकांनी एकोप एकोपाने येऊन गावाचा विकास करण्यासाठी जर लोक एकत्र असतील, पक्षी मतभेद असतील किंवा गटतट असतील, ते सोडून जर येत असतील तर या गोष्टीसाठी हे संमेलन फार महत्वाची ठरू शकतात असा आमचा अनुभव आहे. तिसरं संमेलन आम्ही अक्षरशः मठामध्ये घेतलं. माहूरगडाच्या पायथ्याला आनंद मठ म्हणून आहे, आनंदाश्रम आहे, दत्तधाम साईनाथ महाराजांचा. ते साईनाथ महाराजच ते स्वागताध्यक्ष होते आणि एक पत्रकारच ते आपले दोसानी, सरफराज दोसानी हे स्वागताध्यक्ष होते. आणि त्या ठिकाणावर खऱ्या अर्थानं सर्व जात धर्म हे सगळे बाजूला सोडून आपण कसे एक आहोत, म्हणजे या दृष्टीनं कशा पद्धतीने लोकांमध्ये भेदाभेद निर्माण होत आहे, कशा पद्धतीने वेगवेगळे कारण होऊन लोक लोकांना म्हणजे लोकांमध्ये भांडणं लावण्याचे किंवा वेगवेगळ्या विषयावर गोंधळ माजवण्याचे, दंगली माजवण्याचे प्रकार सुरू आहेत. हे सगळं न होता आपण जर या पद्धतीने जर आपण काम केलं, लोकांच्या लोकांना एकात्मता आहे, न्याय आहे, बंधुत्व आहे, समता आहे, ममता आहे, कारुण्य आहे, हे या सगळ्या गोष्टीची जर बीजपेरणी आपण सतत सातत्यानं करत राहिलो तर हे खूप हे मैलाचा दगड हे संमेलन ठरणार आहे आणि व्यक्त करत आहोत. आणि आपण या सगळ्याच अपेक्षांना आपलं मानून आम्हाला या संदर्भानं वृत्तपत्रामधून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यामधून आम्हाला त्या दृष्टीनं एक जा जागा द्यावी, आम्हाला त्या पद्धतीनं आमचे विचार, आमच्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचाव्यात अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
या शहराचे शहराचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ख्याती आहे असे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. आणि विशेष बाब या साहित्य संमेलनामध्ये सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय नागोराव डोंगरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे.
साहित्य संमेलन या संमेलनाचे संस्थापकीय अध्यक्ष अनुरत्नजी वाघमारे, या ठिकाणी उपस्थित असलेली त्यांची सर्व टीम आणि उपस्थित पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम जनसंवाद साहित्य ग्रामीण राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलनाच्या या विचारमंचाचं मी या ठिकाणी अगोदर आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी स्वागत अध्यक्ष म्हणून माझ्या नावाची घोषणा केली, त्याबद्दल मी त्या सर्व जनसंवाद राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन संस्थेचे मी मनपूर्वक आभार मानतो. मित्रो, साहित्य संमेलन का घ्यायचं याबाबतची भूमिका या ठिकाणी आदरणीय प्रज्ञानंदजी ढवळे सरांनी विशद केलेली आहे, त्यामुळं त्या खोलात मी न जाता या सप्तरंगी बहुउद्देशीय साहित्य मंडळाने हे चौथं साहित्य संमेलन, राज्यस्तरीय चौथं साहि साहित्य संमेलन मुदखेड येथे घेण्याचा जो संकल्प केला आणि राज्याच्या व्यासपीठावर या मुदखेडचं नाव या साहित्य मंडळाच्या माध्यमातून एक उंचावेल अशा प्रकारची भूमिका या मंडळाने घेतली, त्याबद्दलही मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. मित्रो, राजकीय सामाजिक घडामोडी या ठिकाणी घडत असताना मुदखेड शहर हे साहित्यामध्ये सुद्धा मागे राहणार नाही याची ही नांदी ठरणार आहे. हे साहित्य संमेलन साहित्याच्या क्षेत्रामध्ये मुदखेड तालुका, मुदखेड शहर हे मागे राहणार नाही याची नांदी ही हे हे चौथं साहित्य संमेलन ठरणार आहे आणि ते ठरावं यासाठी म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाच्या वरिष्ठ सभागृहाचे सदस्य खासदार अशोक चव्हाण साहेबांना या ठिकाणी उद्घाटक म्हणून पाचारण करण्यात आलेले आहे आणि त्यांनी ते निमंत्रण स्वीकारलेलं आहे. तेव्हा या चौथ्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण साहेब असतील. तेव्हा जसं प्रत्येक कार्यक्रमाला उद्घाटकाची आवश्यकता असते त्याच पद्धतीनं अध्यक्षांची सुद्धा आवश्यकता असते. म्हणून नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र ज्यांनी मला साहित्यिक म्हणून किंवा एक विद्यार्थी म्हणून या ठिकाणी घडवलं ते माझे गुरु प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर यांना या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून आम्ही निमंत्रित केलं आणि त्या संमेलनाचं अध्यक्षपद सुद्धा डॉक्टर जगदीश कदम सरांनी स्वीकारलेलं आहे. ते या संमेलनाचे अध्यक्ष असतील. प्रत्येक कार्यक्रम घेत असताना एक विशेष आकर्षण या ठिकाणी असायला पाहिजे, म्हणजे त्या आकर्षणामुळं जन समुदाय त्या ठिकाणी उपस्थित राहतो. असे आकर्षण म्हणून या साहित्य संमेलनासाठी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. एक चित्रपट अभिनेत्री आहेत, त्यांचं नाव आहे माधुरी लोकरे. कशात नाही त्यांचं
माईका पाणी पाणी
पाणी फाउंडेशनचा आहे ना, पाणी चित्रपटाच्या नायिका माननीय माधुरी लोकरे हे या साहित्य संमेलनाच्या विशेष आकर्षण असतील. आणि या सर्व साहित्य संमेलनाची निमंत्रकाची भूमिका म्हणजे पत्रकार बांधव असतील, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, आध्यात्मिक या सर्व क्षेत्रामध्ये जे काम करणाऱ्या व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तींना या ठिकाणी निमंत्रण देण्याची, बोलावण्याची, यजमानपद देण्याची जी जबाबदारी आहे ते महात्मा गांधी विद्यालयाचे, मुदखेडच्या महात्मा गांधी विद्यालयाचे उपप्राचार्य माझे मित्र प्रल्हाद हिंगोले सर यांच्यावर ही निमंत्रकाची या ठिकाणी जबाबदारी या साहित्य मंडळाने दिलेली आहे. तेव्हा आपल्या सर्व पत्रकार मित्रांना अशी विनंती आहे, एक स्वागताध्यक्ष म्हणून मी जरी असलो तरी पण या मुदखेडच्या भूमीतले लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ म्हणून साहित्याप्रती आपलेही दे काही देणं लागतं म्हणून आपल्याला अशी विनंती करतो की हे जे साहित्य संमेलन होणार आहे या साहित्य संमेलनाची राज्यभर चर्चा व्हावी व सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं जनसंवाद राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रणछोड दास मंगल कार्यालय मुदखेड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा या साहित्य संमेलनाचे उद्घाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा देशाच्या वरिष्ठ सभागृहाचे सदस्य खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब हे या कार्यक्रमाचे उद्घाटक असणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर हे असणार आहेत. तर या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण नायिका चित्रपट अभिनेत्री माधुरी लोकरे ह्या असणार आहेत. तेव्हा या कार्यक्रमाला राज्यातील आणि परिसरातील सर्व साहित्यिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, धार्मिक सर्व क्षेत्रातील नागरिकांना मी असे आवाहन करतो की मुदखेडसारख्या शहरामध्ये राज्यस्तरीय साहित्य संमेलन घडवून येण्याचा हा पहिला जोक असल्यामुळं आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून हे साहित्य संमेलन यशस्वी करावं, अशा प्रकारचं विनम्र आवाहन मी सर्व नागरिकांना या.
जनसंवाद राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन या ठिकाणी मुदखेडला मुदखेड नगरीमध्ये आयोजित करण्यात आलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो या मंडळाचा. खरोखर मराठी साहित्य संमेलन ग्रामीण भागातली व्यथा आणि ग्रामीण भागातल्या पर्यंत पोहोचण्याचं काम जे कवी साहित्यिक करतात, त्याचबरोबर पत्रकार, आणि हा अतिशय महत्त्वाचा जिव्हाळ्याचा जो प्रश्न साहित्य संमेलनाच्या माध्यमातूनच या ठिकाणी लोकांचे मनामधील त्यांच्या विकासाचा प्रश्न असेल, कोसोदूर ते कोणते विकास कामे त्यामध्ये पोहोचली नसतील, ते साहित्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम होते. आणि साहित्याच्या माध्यमातून आजसुद्धा हे वार्ता एका ठिकाणी पत्रकार परिषद घेतली, सरांचा फोन आला आणि आदरणीय गायकवाड साहेब स्वागताध्यक्ष झालेत आणि खूप एक चांगल्या व्यक्तिमत्वाची या ठिकाणी निवड झाली. चांगल्या मान्यवर, चांगले साहित्यिक या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. ते आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, वरिष्ठ सभागृहाचे सदस्य तथा खासदार चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांचा मतदारसंघ आहे. तरी मला हे साहित्य संमेलनातील जे बाकीचे काही कवी साहित्यिक आहेत ते वाचून सुद्धा खूप आनंद झाला आणि ही मेजवानी मुदखेडकरांना मुदखेड नगरीमध्ये खूप प्रेरणादायी ठरणार आणि या मुदखेडचं नाव या साहित्याच्या दरबारामध्ये उच्च श्रेणीवर या ठिकाणी मुदखेडचं नाव गाजल. आणि या साहित्य संमेलनाला मी पत्रकार संघाच्या वतीने सुद्धा सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. मला ह्या साहित्य संमेलन ऐकल्याच्या नंतर सुद्धा कॉलेज जीवनामध्ये आम्ही जे काही कवी संमेलन, साहित्य संमेलन ऐकलो ते त्या आठवणीचा उजाळा आला आणि प्रकर्षाने खरंच पत्रकार संघ व जे या सामाजिक क्षेत्रामध्ये सर्व कार्यकर्ते कोणी असतील या कार्याला पुढं नेण्यासाठी भरभरून योगदान करतील एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.